बहुजन कल्याण मंत्री अतुलजी सावे यांच्या हस्ते कर्ज मंजूर प्रमाणपत्र वाटप. एक अकरा दोन हजार पंचवीस रोजी तिरुमला मंगल कार्यालय, छत्रपती संभाजीनगर येथे इतर मागासवर्गीय महामंडळाच्या वतीने श्री संत सेना केशशिल्पी महामंडळ अंतर्गत एक लाख रुपयांचं व्यावसायिक कर्ज मंजूर झालेल्या नाभिक बंधू आणि भगिनींना मंजुरी पत्र वाटप करण्याचा कार्यक्रम प्रसंगी जिल्हाभरातून आलेल्या नाभिक बांधवांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळ छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष श्री संतोष बोराडे यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे बहुजन कल्याण मंत्री श्री अतुलजी सावे साहेब यांची भेट घेऊन केशशिल्पी आणि विश्वकर्मा या राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनेबाबत असलेल्या पाच मागण्यांचे निवेदन दिले. मंत्री सावे यांनी सुद्धा निवेदनात नमूद केलेल्या मागण्यांचे सविस्तर वाचन करून यावर लवकरात लवकर एक बैठक घेऊन मार्ग काढू असे आश्वासन दिले. प्रसंगी भाजपाचे शहर अध्यक्ष श्री किशोरजी शितोळे यांनी सहकार्य केले. केशशिल्पी योजनेअंतर्गत एक लाख रुपये ऐवजी वाढ करून त्यात तारण किंवा गॅरंटर याची अट रद्द व्हावी. केंद्राच्या विश्वकर्मा योजनेला जसे स्वतः पी एम गॅजेटर आहेत, तसेच राज्याच्या केशशिल्पी योजनेला सी एम यांनी गॅजेट राहावे. सदर प्रसंगी महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे जिल्हा अध्यक्ष संतोष बोराडे, महिला जिल्हा अध्यक्षा नंदिनी शेजवळ, सुनीता मोरे, ज्योती मोरे, तारा पंडित, प्रियंका पवार, एकनाथ जाधव, रवींद्र सहज, विजय क्षीरसागर, विठ्ठल छडीदार, राजू छडीदार, निलेश बोर्डे, पांडुरंग अनर्थे, उमेश घोडके, राजू तुपे, प्रवीण पवार, नितीन वाघ, योगेश वखरे, सुनील बिडवे, दत्तू काळे, सुनील जाईबहार, किरण जाईबहार, विकास शेजूळ, गणेश शेजूळ, दिलीप आवटे, सुधाकर छडीदार, अनिल छडीदार, कचरू घोडगे, अजय बो बोराडे, संदीप वाघ, रवी घोडगे, कृष्णा तोडकर, बाळू नाईक, कडुबाळ कोकणे, कैलास कोरडे, अशोक व्यवहारे, दि दीपक छडीदार, कपिल क्षीरसागर, लक्ष्मण क्षीरसागर, विशाल क्षीरसागर, किशोर क्षीरसागर, रत्नेश्वर घोडके, कैलास मोरे, संदीप वाघ, शिवाजी घोडके, सतीश घोडके, सागर वैद्य, अण्णासाहेब बर्वे, जीवा सेनेचे मुंजा भाले, गणेश वैद्य यांच्यासह अनेक बंधू भगिनी शहर आणि जिल्हाभरातून मोठ्या संख्येने उपस्थित होते. C N I Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र लिंगायत, छत्रपती संभाजीनगर.
आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये I G T R जे आहे, आज देशातलं सर्वात उत्तम असं इंजिनिअरिंगचं ट्रेनिंग देणारं इन्स्टिट्यूट आहे. त्या विद्यार्थ्यांना आपण ट्रेनिंग देतो. त्याच पद्धतीने सिपेट म्हणून आहे जे प्लास्टिकच्या ट्रेनिंग देते, त्या माध्यमातून सिपेटच्या माध्यमातून आपण प्लास्टिक ट्रेनिंग आणि हे करण्याकरता महाज्योतीच्या माध्यमातून अनेक लोक, अनेक विद्यार्थ्यांना हे करून देतो. त्याच्या मागचा उद्देशच एक आहे की येणाऱ्या पिढीला, जे आता कराड साहेबांनी त्यांच्या भाषणात म्हणले की मोदीजींचा संकल्प आहे की या देशातल्या प्रत्येक युवकाला त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, प्रत्येक युवकाला स्वयंरोजगार मिळाला पाहिजे. आणि ह्याचाच विचार करून आज आम्ही आता पंधरा लाखापर्यंतच्या कर्जाला मान्यता देतो आणि त्याचा व्याज परतावा करतो. आज मी आमचे मित्र किशोर शितोळेंना बोलण्याचा मागचा माझा काही स्वार्थ आहे. देवगिरी बँक आहे, मोठी बँक आहे आपल्या छत्रपती संभाजीनगरची आणि नेहमीच त्यांचं सहकार्य आपल्याला असते. किशोरजी, आमची एकच विनंती आहे, आमच्या ओबीसी समाजाला, आमच्या व्हीजेएनटी समाजाच्या तुम्ही लोकांना कर्ज, आम्ही व्याज तुम्हाला देणार आहोत, व्याज आमचं महामंडळ देईल, पण तुम्ही त्यांना कर्ज द्यावं, पंधरा लाखापर्यंत कर्ज द्यावं, हीच आपल्याला विनंती आहे. आणि किशोरजी नेहमीच पॉझिटिव्ह आहे. किती पॉझिटिव्ह आहेत बघा. त्यांनी सांगितलं त्यांच्या बँकेच्या प्रत्येक ब्रांचमध्ये आपल्या डिपार्टमेंटचा एक अधिकारी, पेटकर साहेब, पवार साहेब, आपल्या एका अधिकाऱ्याला बसवा आणि स्कीमची माहिती देऊन त्या लोकांना कर्ज देण्यात आहे. त्याला बारा टक्केचा व्याज. आज ट्रॅक्टर वाटप करतोय, काही दोन ट्रॅक्टर आहेत, एक छोटं ट्रॅक्टर आहे, तीन ट्रॅक्टर देतो आणि अनेक अजून प्रस्ताव किती आहेत? चार आहेत. तर अनेक कर्जाच्या योजना आहेत या माध्यमातून आम्ही आम्ही पूर्वी खरं जाचक अटी होत्या. आम्ही मागे कॅबिनेटमध्ये सगळ्यांचा आग्रह होता, कॅबिनेटमध्ये आम्ही जाचक अटी कमी केल्या. दोन जामीनदाराच्या ऐवजी आम्ही एकच जामीनदार केला. त्याच्यानंतर शेत जमिनीवर, घरावर सुद्धा महामंडळाचा बोजा नोंद करण्याची मान्यता दिली. सर्च रिपोर्टची गरज नाही. अशा सगळ्या या ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, आम्ही त्यांना विनंती केली होती, त्यांना सांगितलं होतं की साहेब कर्ज वाटपाला आम्हाला त्रास होतोय आणि त्याकरता आपण आम्हाला त्यांनी मान्यता दिली. अजून एक आनंदाची गोष्ट आहे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुण्याला आता कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये थेट कर्जाची मर्यादा एक लाखावरून आता दोन लाखाची केली आहे. आपल्याला दोन लाखाचं थेट कर्ज मिळणार आहे.
अशा अनेक गोष्टी आहेत. मी बोलायला गेलो तर मला दिवस पुरणार नाही. या डिपार्टमेंटच्या माध्यमातून तीन वर्षात अनेक काम आमच्या हे फॉर्म मिळाल्यापूर्वी मी आमच्या पेटकर साहेबांनी, पवार साहेबांना दोघांना सांगितलं, पवार साहेब, पेटकर साहेब, ठाकरे साहेब, फॉर्मचे कुठलेही पैसे घ्यायचे नाही. फॉर्म हा ऑनलाईन करा, तो मोफत लाभार्थ्यांना मिळाला पाहिजे. यापुढे कुठल्याही प्रकारचे पैसे आपल्याला फॉर्मसाठी लागणार नाही, कुठल्याही प्रकारचा शुल्क तुम्हाला द्यावा लागणार नाही, याची आम्ही काळजी घेणार आहोत. आतापर्यंत आमच्याकडे ओबीसी साठी दोनशे कोटी आणि याच्या युजीएनटी साठी पण दोनशे कोटी होते. आता आम्ही एक हजार कोटीची मागणी केली आहे आणि मला नक्कीच खात्री आहे राज्याचे मुख्यमंत्री एक देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब हे आपल्या या महामंडळाला एक हजार कोटी देतील. कारण की आता महामंडळामध्ये मी सांगितलं तसं अनेक अजून सब उप कंपन्या सामील झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जसं व्हीजेएनटी मध्ये राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ आहे, पैलवान कैलासवासी मारुती चव्हाण वडार आर्थिक विकास महामंडळ आहे, ब्रह्माणी आचार्य दिव्यानंद पुजारी महाराज आर्थिक विकास महामंडळ आहे, श्रीकृष्ण आर्थिक विकास महामंडळ आहे, शिवा गोरखनाथ नाथपंथी समाज आर्थिक विकास महामंडळ आहे, विणकर समाज आर्थिक विकास महामंडळ, हे आपले वसंतराव नाईक वित्त विमा या व्हीजेएनटीच्या याच्या अंडरमध्ये. तसंच ओबीसी इतर मागासवर्गीय विकास, त्याच्यामध्ये शामराव पेजे कोकण इतर मागासवर्गीय आर्थिक विकास मंडळ, जगत ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ, संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ, संत सेनाजी महाराज केशशिल्प महामंडळ, संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ, स्वर्गीय विष्णुपंत रामचंद्र लोणीकर आर्थिक विकास महामंडळ, संत रुपालाल महाराज आर्थिक विकास महामंडळ, लेवा पाटील समाज आर्थिक विकास महामंडळ, सरदार वल्लभभाई पटेल गुजर समाज आर्थिक विकास महामंडळ, संत भोजनिक काका सुतार समाज. एक हजार कोटी रुपयाची तरतूद माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ह्या सर्व महामंडळांना आणि आपल्या सगळ्या समाजातील घटकांना त्याचा उपयोग व्हावा म्हणून मंजूर समाजातल्या घटकातल्या माणसाला त्याचा उपयोग व्हायला पाहिजे. आज दोन्ही महामंडळ मिळून आजपर्यंत जवळजवळ एक लाख पस्तीस हजार लाभार्थ्यांना लाभ देण्यात आलेला आहे. यापुढे अजून आपला हे संकल्प आहे. आज महाज्योतीच्या माध्यमातून पण ज्ञानप्रकाश ज्योती पडली आहे. पाच वर्षात महाज्योतीने हजारो नव्हे तर लाखो विद्यार्थ्यांना आयुष्यात प्रकाश मिळवलेला आहे. असे अनेक उपक्रम आमच्या या महामंडळाच्या माध्यमातून. आज मला सांगायला आनंद होतो की एमपीएससी परीक्षेमध्ये आज मी आणि युपीएससी सांगतो, चार वर्षात दोन हजार तीनशे पन्नास विद्यार्थ्यांनी शासकीय सेवेत रुजू झाले आणि युपी आपले आजपर्यंत महाज्योतीच्या म्हणजे मुलांसाठी हॉस्टेल पाहिजे. मला सांगायला आनंद होतो साहेब, छत्तीस जिल्ह्यामध्ये बहात्तर हॉस्टेलचं आमचं टार्गेट होतं साहेब साहेब आम्ही त्रेसष्ट हॉस्टेल सुरू केलेले आणि बाकी.